हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही आहोत क्वार्टरमध्ये आलो आहोत आणि यावर्षी 4 नोव्हेंबरला आमच्या लग्नाला होत आहे 10 वर्ष पूर्ण. तर त्याचीच तयारी म्हणून मी आता थोडंसं डेकोरेट करतो म्हणत आहे. तर बायको पण गेली आहे, 12 घंटेची शिफ्ट चालू आहे तिची, 12 घंटे ड्युटी जावं लागत त्याच्यामुळे ती आता घरी नाही आहे. तर जे काही माझ्याच्यानं होत असेल तेवढी मी डेकोरेट करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या रूममध्येच घरी सेलिब्रेट करू असा आमचा विचार होता. जमलं तर बघू, बाहेर जर जाणं होईल तर बाहेर पण जाऊ. तर घरीच थोडंसं सजवण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर ब्लॉग पाहत राहा, पूर्ण ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. तर आज आमच्यासाठी हा एकदम स्पेशल दिवस आहे, स्पेशल वर्ष आहे, कारण की 10 वर्षाचा माइलस्टोन पूर्ण होत आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि ब्लॉग मी जेवढा जमेल माझ्याच्यानं तेवढा मी कवर करण्याचा प्रयत्न करतो. ओके, ठीक आहे. तर ॲनिव्हर्सरीचे जे आहे तोरण मी असा पूर्ण अल्फाबेट व्यवस्थित लावून तयार केला आहे. तर आता इथं कुठं ॲडजस्ट होते का ते बघतो आणि कसा सूट होते का ते पण बघतो. तर आता लावून पाहतो. घरी कोणीच नसल्यामुळं मला एकट्यालाच तयारी करावं लागत आहे. पोरं पण बाहेर खेळायला गेले, त्याच्यामुळे मी स्वतःच सगळी तयारी करत आहो. तर लावून पाहतोय कुठं ॲडजस्ट होते तर. सुचत नाही आहे कुठं लावू म्हणून, कारण की एकटा असल्यामुळे सेंटर समजत नाही कुठं कुठं लावा.
कसं वाटत आहे? सेंटर वाटत आहे का सेंटरमध्ये असल्यासारखं की एक साईड होत आहे? समजून नाही राहिलं आहे का? हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी आता बलून फुलवून पुन्हा सजावटीचं काम सुरू केलं आहे.
हेलो दोस्तों,
तर आत्ताच बायकोला घेऊन आलो आहे, ती पण तयारीला लागली आहे. हे बलून फुगवून झाल्यानंतर मी पुन्हा आम्ही तयारीला लागणार आहे.
बलून मेरे पास है, पापा के पास भी है। छुपो छुपो छुपो।
तर आता बलून फुगवतो, एक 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 बलून असे फुगवून राहिलो आहे. तर सगळे बलून फुगवताना मी काही दाखवू शकत नाही, तुम्ही हा भाग स्किप करत आहात. तर जवळजवळ सगळीच तयारी पूर्ण झाली आहे. छोटी मोठीच तयारी केली आहे, काही मोठी तयारी केली नाही. पूर्ण सजावट करून झालेली आहे. तर अशा प्रकारची सजावट आहे. माझ्याच्यानं जेवढं जमलं तेवढं मी केलं माझ्या कमी वेळामध्ये. तर पाहू शकता तुम्ही त्याच्यावर वजन आणि तर अशी लाइटिंग झाली आहे पूर्ण करून. आता स्वतःची तयारी करणं बाकी आहे. तर आता स्वतःची तयारी मी आता करणार आहोत. तर इथं मी स्टॉप घेतो, त्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओमध्ये परत येतो. तर पोरांचीही तयारी झाली आहे. बायको म्हणत आहे बाहेरच जाऊ आपण. तर मुलांनी पण तयारी केलेली आहे.
मेरा बलून बढ़ गया है, मेरा छोटा बेबी बढ़ गया है,
सगळे पोरं बाहेर जाणार आहोत म्हणून आता ते उत्साहित आहेत बाहेर जायसाठी आणि तयारी पण केली आहे.
मेरा छोटा बेबी बढ़ गया, छोटा बेबी बढ़ गया है।
तर आता आम्ही बाहेर निघणार आहोत. माझीच तयारी राहिली आहे. आता मी तयारी करतो, तयार होतो आणि त्याच्यानंतर पुन्हा भेटतो.
ओ जुयू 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 जू।
हॅलो मित्रांनो, तर कसा दिसत आहे माझा लुक? माझी तयारी झाली आहे आणि बायको तयारी करत आहे. तर माहीत नाही किती वेळ लागते. तर तिची तयारी झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत बाहेर. 10 वर्ष पूर्ण झाल्याचं सेलिब्रेशन करासाठी. तर बायकोची तयारी होऊ द्या, माझी तर झाली आहे तयारी. पोरं पण रेडी आहेत, पोरं पण रेडी आहेत जासाठी. आता याची तयारी कधी होते माहीत नाही. तयारी झाल्यानंतर निघू आम्ही बाहेर जाण्यासाठी. Happy anniversary.
Happy anniversary. आपने अपना हाथ गंदा कर दिया पापा.
अरे तुम्हें चाहिए केक?
बंद करो. दो दो दो.
हॅलो मित्रांनो, तर पुन्हा पुन्हा स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही पोहोचलो आहोत एका छानशा हॉटेलमध्ये. तर आपला 10 वर्ष म्हणजे पूर्ण झाल्यात आपल्या लग्नाला, तर त्याचं सेलिब्रेशन करासाठी म्हणून. तर बायकोची इच्छा पण होती की आता 10 वर्ष पूर्ण झाले तर आपण आज बाहेर जेवण करूया म्हणून. तर आता आम्ही आलो आहोत बाहेर जेवणासाठी. मागचा व्ह्यू पाहू शकता, छान आहे इथला हॉटेल. तर समोरचा पण दाखवतो आता. आता कसं आहे तर एकदम मस्त हॉटेल आहे. हे कुठं बसले माहीत नाही. पाहू शकता मस्त छान हॉटेल आहे. आता वरती हे बसले आहेत, तर वरती जाऊन बघूया आपण. टेरिसवरती असं छान आहे, बघू शकता व्ह्यू असं छान मस्तपैकी सजवलेला आहे. हा सुरुवातीपासूनच आवडता हॉटेल झालेला आहे आमचा इथं चंद्रपूरमध्ये. छान आहे व्ह्यू मस्त. तिथं
मुझे चाउमीन खाना
चाऊमिन खातो म्हणत आहे.
वाह, बोल मम्मा.
सई, क्या खाना है?
मंचुरियन.
हाँ?
मंचुरियन.
मंचुरियन, अच्छा. तर
पापा, हमें खाना कौन देगा?
मॅडम ऑर्डरसाठी मेनू कार्ड पाहत आहे. भूक लागली आहे सक्षू?
पापा, इधर बैठो ना.
सई, भूक लागली आहे? ठीक आहे.
इधर बैठो ना.
नाही.
पप्पा, पप्पा.
झाला का? काय लागते का जेवण? काही काही पाहिजे का? हं? पटापट जेवण करा पटापट.
10 सालों में बाप ने.
हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही घराकडे निघालो आहोत. तर ड्युटीवरती हिच्या काही मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही काहीतरी मिठाई वगैरे घेत आहे. ते बोलले होते तसे पाहिजे म्हणून, तर हे त्यांच्यासाठी मिठाई घेऊन राहिली आहे. तर आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता, कारण की 10 वर्ष पूर्ण झाले आहेत लग्नाला. तर हा असा महत्त्वपूर्ण टप्पा आम्ही आज पूर्ण केला आहे. तर अपेक्षा एवढीच आहे की असाच हा आमचा प्रवास असाच चालत राहावा. बस एवढंच बोलू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा आणि लोकांना शेअर करत राहा. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.